मार्केटला खूप साऱ्या भाज्या येत आहेत आता. हिवाळा आहे, फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, सलाड असतील, तर त्याच्यापासूनच आपण असा सुंदर पुलाव बनवतो आहे लेकरांच्या टिफिनसाठी. तर हा पुलाव विदाऊट कलर, याला नॅचरल रंग आलेला आहे. तर त्याच्यासाठी 2 वाटी ह्या ठिकाणी मी बासमती तांदूळ बॉईल करून घेतला आहे आणि ज्या भाज्या आहेत बीट, गाजर, कांदा, टोमॅटो हे सगळं कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये 4 कमी तिखटाच्या मिरच्या, अर्धा इंच आलं, थोडं लसणाच्या पाकळ्या मिक्सरला क्रश करून घेतल्या. आणि आता आपण फ्राईड राईस म्हणजे आपण त्या तांदळाला छान नट्टापट्टा देऊन फ्राय करणार आहोत. आणि लेकरांना आवडता रंग म्हणजे फ्राईड राईस किंवा शेजवान राईस, त्याचा रेड कलर आणि मग तो कसा आणायचा ते बघतोय. तर जिरं मोहरी टाकली, जे आपण मिरची लसूण अद्रक घेतलं होतं त्याचा क्रश करून घेतला. बारीक करायचा आहे जेणेकरून खाताना लेकरांच्या दाताखाली ते यायला नको आणि लेकरांना ते तिखट लागायला नको. आपण जवळजवळ ज्युनियर KGपासून तर 5वी 6वीच्या लेकरांपर्यंत ही रेसिपी बघतोय. टिफिनला देण्यासाठी अगदी दमदार, शुद्ध, छान अशी रेसिपी आहे. तर याच्यामध्ये आता वाटाणे घातले, टोमॅटो ते सगळं घातले आणि ह्याच्यात आता काश्मीरी लाल मिरची थोडं घालते, रंग छान येतो आणि चवही छान येते. थोडं धणेजिरे पूड घातलेली आहे. या पद्धतीने मसाले अगदी कमीत कमी घालायचे आहेत आणि छानपैकी फ्राय करायचं आहे. आणि पुढे आता पुन्हा अजून याला छान अशी मस्त टेस्ट येण्यासाठी आपण याच्यामध्ये काही अजून ग्रेव्हीज आहेत त्या घालून घेणार आहोत. आता थोडं मीठ टाकून घेतो आहे. मीठ टाकून पुन्हा ह्या भाज्या आपण फ्राय करून घेतो आहे ह्या पद्धतीने. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडं अर्धा चमचा शेजवान चटणी टाकतो आहे. शेजवान चटणी टाकायची. त्यानंतर याच्यामध्ये थोडा सोया सॉस टाकायचा अर्धा चमचा आणि टोमॅटो सॉस टाकायचा. आणि लेकरांना टिफिनमध्ये सोबतसुद्धा टोमॅटो सॉस द्यायचा आहे जेणेकरून ते राईसमध्ये टोमॅटो सॉस टाकून खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या अशा मस्त आपल्या फ्राय झालेल्या आहेत. आणि आता शेवटी आपण याच्यामध्ये टोमॅटो घालतो आहे. टोमॅटो सगळ्यात शेवटी घालायचा म्हणजे तो जास्त शिजणार नाही आणि भाजी जी आहे ती अशी गिळगिळ होणार नाही. तर फ्राय झाल्या आहेत भाज्या. आता हा बॉईल केलेला राईस आपण याच्यामध्ये टाकून घेत आहोत आणि मस्त एकसारखं आपण त्याला छानपैकी मिक्स करून घेतो आहे. मिक्स केल्यानंतर बघा बीट, टोमॅटो आणि गाजराचा रंग किती सुंदर आलेला आहे. वरून थोडी कोथिंबीरची गार्निशिंग करायची. आपला राईस रेडी आहे. मीठ चवीप्रमाणे टाकायचं आहे. आधी मीठ टाकलं होतं म्हणून थोडं नंतर टाकलं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.